श्री स्वामी समर्थ. माझं नाव सविता दातखिळे. मी काही दिवसांपूर्वी, दोन आठवड्यांपूर्वी तळवले सरांकडे आले होते. माझ्या वैयक्तिक समस्या घेऊन आले होते. त्याचबरोबर माझी बहीणसुद्धा आली होती आणि माझ्या बहिणीच्या मुल मुलगी परदेशी असते. तिचं नाव अक्षदा भोर आहे. परदेशी म्हणजे आयर्लंडमध्ये असते ती. शिक्षणानिमित्त गेलेली आहे ती. शिक्षणानिमित्त आणि व्यवस नोकरीनिमित्त परदेशात गेलेली आहे. तर सरांनी माझ्या बहिणीच्या मुलीच्या आरोग्याबद्दल आणि नोकरीबद्दल काही समस्या त्यावेळी सांगितल्या. त्यावरती बहिणीने त्यांच्याकडून जे उपाययोजना ग तळवले सरांनी सांगितल्या की त्या ह्या कराव्या लागतील, त्याप्रमाणे एकावन्न नक्षत्रांचे हवन सरांनी सुचवले होते. ते हवन आम्ही केले. मुलगी इथे नाही आहे, परदेशात असूनसुद्धा अगदी दोनच आठवड्यात खूप चांगले अनुभव आले त्या गोष्टींचे. तिला परदेशात अगदी चांगल्या प्रकारे नोकरी मिळाली. तिच्या आरोग्याचा प्रश्नही सुटायला सुरुवात झालेली आहे. यावरून आपण एवढं एक मी स्वतः सांगू इच्छितो की हे आलेली प्रचिती आहे. स तळवले सरांनी सांगितलेले हे सगळे जे उपाय आहेत, स्वामींची सेवा आहे, ती सेवा आपण फक्त केल्याने सुद्धा अगदी परदेशात सुद्धा असलेल्या व्यक्तीला सुद्धा त्यांचा लाभ होतो आहे. परदेशातच काय, स्वामींनी सांगितलेल्या आणि सुचवलेल्या, सरांनी सु सुचवलेल्या सगळ्या सेवा जर आपण केल्या तर त्याचा अनुभव अगदी जगाच्या पाठीवर कुठेही येऊ शकतो. याचा हा आम्ही घेतलेला अनुभव हा सगळा तुमच्याशी तुमच्या सगळ्यांशी शेअर करावासा वाटतो आहे अगदी मनापासून. आम्ही सरांनी दिलेल्या सेवेबद्दल आणि सरांनी दिलेल्या मार्गदर्शनाबद्दल आम्ही सरांचे खूप खूप मनापासून आभारी आहोत. तसेच किशोर थोरात सर व दिगंबर थोरात सर यांचेही आम्हाला ह्या सगळ्या गोष्टींमध्ये खूप मार्गदर्शन मिळाले. त्यांचेही आम्ही अगदी आभारी आहोत. श्री स्वामी समर्थ. अशक्यही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.